श्री गुरुपादुकाभ्यां नमः. आदरणीय स्वामीभक्त महादेव दामोदर भट लिखित सोहम साधना पंथराज या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण आठवं, संत वाङ्मयातील सोहम याचा भाग तिसरा. श्रीमद शंकराचार्यांचं सोहम. सर्वत्र प्राणिनां देहे जपो भवति सर्वदा, हंसः सोहम इति ज्ञात्वा सर्वबंधैः प्रमुच्यते. सर्व प्राणियांच्या देही जप चाले सर्वदाही, सोहम म्हणजे तो मी, हंसहा अहम सहा मी तो जाणून पाही. सर्व बंधे सोडी जेतो प्राणायामाचे उद्योगे, हंसाक्षर बोलिले मागे प्राणासवेची जो वागे. तो मी तो मी तितुका हा जंगम प्राणी. इथे जंगम या शब्दाचा अर्थ आहे चर जीव असलेला. जेथे प्राणाची रिघणी, इथे रिघणी या शब्दाचा अर्थ आहे प्रवेश, आत जाण्याची क्रिया. तितुका हा जंगम प्राणी जेथे प्राणाची रिघणी, तेथे या जपाची मांडणी अनायासे. याते योगी अजपा म्हणती. अजपा म्हणजे श्वासोच्छ्वासाच्या योगे सोहम हंसहा असा प्रयत्न केल्या वाचून होणारा न संपणारा जप. याते योगी अजपा म्हणती, षटचक्रे योगे साधिती, दोन अक्षर ध्याती सर्वदाही. परी हा जप नको ज्ञानिया, असता अजपा नामवाया, येथींचा अर्थची समजूनिया विचारे पहावा. यास्तव श्लोकी जाणून अर्थ कळता विचारून, तत्काळची भवबंधन सोडून पळे. विचार कैसा हा येथींचा, अवधाने पहावा साचा, मागे अर्थ गायत्रीचा विस्तारे केला. ते हे गायत्री वेदमाय त्रिपदा दशपदी अन्वय. इथे त्रिपदा आणि दशपदी हे दोन्हीही गायत्री मंत्राचे प्रकार आहेत.
त्रिपदा दशपदी अन्वय तोची अर्थ येथे होय दो अक्षरेची. ब्रह्मची प्रत्यगात्मा निश्चय हीची जाणा अक्षरे द्वय दशपदी ही अर्थकाय यावीण असे. एकाक्षरी ओंकारे तीची ही दोन्ही अक्षरे पुढे पावली विस्तारे त्रिपदारूपे. असो हे हंस गायत्री तिन्ही पदे असती माझारी अकार उकार मकारी समजून पहा. एवं येथीचा विचार केला पाहिजे साचार जपमात्रे भवसागर न निमे कदा. आत्मा ब्रह्म अभिन्न हेची विचाराचे लक्षण मागे झाले निरूपण त्या रीती तेथे. एवं संध्या जप ऐसे विचार साधन साधका दिसे सिद्धा अंगी अनायासे सहजगती साधती. मग बोलिले ब्राह्मण दोन्हीची लक्षणे दोन एक जप अनुष्ठान विचार करा. त्यासी पाहिजे त्रिकाळ यासी नको काळवेळ त्या पाहिजे आसन माळ हा मोकळा सदा. त्या प्राणीपात्रे पूर्वमुख या सदा ब्रह्म सन्मुख त्या बुटबुट म्हणजे बडबड किंवा पुटपुटणे त्या बुटबुट पाहिजे देव येथे वाणी मुराली. त्यासी करणे लागे खटाटोप हा सदा अक्रिय रूप तेथे असे पुण्यपाप हा निर्लेप दोहीसी. श्रीमद शंकराचार्यांच्या सदाचार या संस्कृत ग्रंथातील वरील मूळ श्लोक होता आणि त्याची मराठी टीका कोणा साधू पुरुषानं लिहिली आहे. शंकराचार्य म्हणतात, स्वस्वरूपानुसंधानम भक्तिरित्यभिधीयते. निजस्वरूपाच्या स्वस्वरूपाच्या प्रबळ व्याकुळ अन्वेषणालाच भक्ती म्हणतात. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.